नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
प्रथम पूरे भारतवासियों को गणेशोत्सव की हार्दिक शुभकामनाएं. सुदामा कुंज में जो गणेश उत्सव मनाया जा रहा है ये डेढ़ दिन का है और पूरी तरह प्राकृतिक नियमों को ध्यान में रखकर मनाते हैं हम लोग यहाँ पे. जो दिखावा हमने इस बार किया है कि ऐसा माना जाता है कि गौरी का आगमन तीसरे दिन होता है. गणेश जी कभी भी पृथ्वी पे भक्तों को दर्शन देने गौरी के साथ या महादेव के साथ आपने देखा होगा दिखावा में. लेकिन हमने एक बार यह संकल्पना एक सोची कि क्यों न चलिए उनकी धर्मपत्नी को ही पहले दिन बुलाते हैं. तो रिद्धि और सिद्धि उनकी दो धर्मपत्नियां जो हैं, जो ब्रह्मा जी के मानस पुत्री थी, वो यहाँ पे धरती पे उनका आगमन हुआ है अपने भक्तों को दर्शन देने के लिए. और ऐसी नारी शक्ति जिनका दो स्वरूप है, एक सम्य जो वहाँ पे गाय रखी हुई है और एक शेरनी का भी मानस है उनका जो वहाँ पे है. यानी नारी के दो स्वरूप हैं, रिद्धि और सिद्धि के दो स्वरूप हैं, एक अग्नि एक पानी, एक सम्य एक रौद्र. ऐसे देखा हुआ हमने यहाँ पे कोशिश किया कि अगर नारी अगर ममता का स्वरूप है तो नारी तांडव का भी स्वरूप है. और गणेश जी हमारे यहाँ आए हैं. मैं गणेश जी से निवेदन करूँ कि मेरे पूरे भारतवासियों को सुख समृद्धि और उनके सारे विघ्न को हरे, यही मैं प्रार्थना करूँगा. और मेरे घर पे बहुत से मित्र मेरे आते रहते हैं. देखिए आज एडवोकेट हरीश नायर आया है जो हमारे परिसर का पिसौली का है. एक छोटा सा बालक, एक छोटा सा बालक इतना आगे बढ़ा है, गणेश जी की कृपा है. और मैं गणेश जी के चरण में प्रार्थना करूंगा कि मेरा भाई, मेरा छोटा दोस्त समाज में इतना नाम करे, सच्चाई का साथ दे, सच्चाई के साथ रहे और अपनी वकालत पेशा में ऐसे आगे बढ़ता रहे. एक बार फिर से मैं सबसे निवेदन करूंगा कि हम लोग प्रेम से बोलेंगे, गणपति बाप्पा मंगल मूर्ति मोरया रे बाप्पा मो.
आदरणीय इकडचे ज्येष्ठ समाजसेवक श्री बबन चौबे सर आणि आमचे अ, वरिष्ठ आमचे सल्लागार श्री शुक्ला सर यांनी आम्हाला निमंत्रित केलं. सदर ठिकाणी आमच्या परिसरातील, आजूबाजूच्या परिसरातील प्रत्येक जाती धर्मातील आणि प्रत्येक पक्षातील लोक इकडे आवर्जून उपस्थित असतात. कारण सुदामा कुंजमध्ये कोणताही जातीभेद, कोणताही पक्षपात केल्याविना सर्वांना एका नजरेने बघतात आणि सगळ्यांचा इथे आदर आणि सत्कार होत असतो. आणि खरोखर आजचा जो देखावा आहे तो अत्यंत स्तुतिमय प्रकारे त्यांनी केलेला आहे. नवी संकल्पना एक अ, समाजासमोर ठेवलेली आहे की कशाप्रकारे गणपती बाप्पा आणि त्यांच्यासोबत जी नारी शक्ती आहे, आपली जी सौभाग्यवती असते, जी अर्धांगिनी असते, तिलाही आपण समान एक न्याय दिला पाहिजे, तिची एक समाजामध्ये एक समान ख्याती निर्माण झाली पाहिजे. आणि भारतीय संविधानाच्या आर्टिकल जे फोर्टीन आहे त्याच्यामध्ये नागरिकांची समानता, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असतो, असं अनुच्छेदमध्ये ते समानतेचा अधिकार आहे. आणि त्याचंच एक अवलोकन आणि एक दिखावा स्वरूप देखावा यांनी नक्कीच खूप छान प्रकारे केलेला आहे. आम्ही सर्वजण आज इथे उपस्थित आहोत. आम्हाला अत्यंत आनंद झाला आणि खूप भक्तिमय आणि एकदम हर्षो उल्हासामध्ये सदरचा गणेश उत्सव साजरा होत आहे. माझ्यातर्फे सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पिसवली गावामध्ये माझे मित्र डॉक्टर जयप्रकाश शुक्ला यांच्या घरी गणेश उत्सव निमित्त मी दर्शनासाठी आलेलो आहे आणि सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा मी इथं आलेलो आहे. परंतु आज सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे आज जो देखावा आहे गणपतीजवळ तो हा आ, वेगळा आगळा वेगळा आहे. म्हणजे आज गणपती असून रिद्धी सिद्धी तिथं विराजमान केलेले आहेत आणि हा देखावा पाहण्यासाठी या परिसरातील जे नागरिक आहेत त्यांची प्रचंड गर्दी होत आहे. आणि सांगायचं तात्पर्य असं आहे की ह्यांच्या ज्या घरामध्ये आल्यानंतर भक्तिमय वातावरण निर्माण होतं आणि विशेष म्हणजे यांच्या ज्या पत्नी आहेत त्यासुद्धा यांच्या खांद्याला खांदा लावून आणि उराउरीने काम करत असतात. विशेष म्हणजे पत्नीच्या जास्त श्रेय दिले पाहिजे कारण त्यांच्याबरोबर असतात. तसे त्यांचे जे आपले बा शुक्लाजी आहेत ते सुद्धा इथं दर्शनासाठी येतात आणि ते यांना जास्त सहकार्य करत असतात. हे जास्त कौतु कौतुक कौतुकास्पद आहे. आज ह्या ठिकाणी दर्शनासाठी माझे मित्र हा हरेश ॲडो सॉरी ॲडव्होकेट हरेश नायर हे उपस्थित झालेले आहेत दर्शनासाठी आणि त्यांनीसुद्धा एक चांगल्या प्रकारे शुक्लाजींना सांगितलं की एक चांगला द गणपतीसमोर देखावा निर्माण केलेला आहे.
ॲडव्होकेट.
आणि परत एकदा आम्ही सर्वांना सांगतो, गणेशोत्सव उत्सवाच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.